हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर काल गेलो होतो आम्ही डीमार्टला आणि काल गावावरून आलो होतो, तर पहिलं सामान बऱ्यापैकी संपलं होतं किराणाचं. तर त्यासाठी म्हणलं डीमार्टला जायचं आणि डीमार्टला गेल्यानंतर बाकीचं सामान पण भरपूरच येतं किराणा सोडून. तर आणि आम्ही बाहेरून कधी जास्त आणत नाही किराणा माल, डीमार्टमधूनच आणतो, कारण तिथं कसं एकाच ठिकाणी सगळं भेटून जातं, जास्त फिरावं पण लागत नाही. तर त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं मला उर्वी काय अगोदर म्हणजे सामान काढू देत नव्हती, त्यासाठी तिला अगोदर झोपवला आणि नंतर व्हिडिओ शूट केला. तर इथं मी एका पिशवीतलं सामान अगोदर साईडला काढून ठेवलं होतं आणि तिला अगोदर झोपवलं आणि नंतरच मग व्हिडिओला सुरुवात केली, कारण तिला मग ती सगळं ओढत बसते, सगळं तोंडात घालत बसते. तर त्यामुळं मग मी तिला अगोदर झोपवलं आणि श्री पण झोपलाच होता, मग नंतर व्हिडिओ चालू केला. तर इथं दोघांसाठी दोन पाण्याचे ग्लास आणले होते. एक उर्वीसाठी पिंक कलरचा जो आहे तो उर्वीला आणला होता, म्हणजे तिला असं दोन्ही हाताने धरून प्यायला येतं नीट. आणि हा पोपटी कलरचा श्रीसाठी आणला, कारण दोघांची एक एक आणला असता तर दोघांची त्यासाठी भांडणं लागली असते, त्यामुळं मग दोघांसाठी वेगवेगळे आणले. तर किराणा मालामध्ये एवढं सगळं संपलं नव्हतं, पण साखर बऱ्यापैकी होती, शेंगदाणे होते. पण नंतर एकदा म्हणजे महिन्याभरातलं एकदाच भरायचं, म्हणजे परत थोडं थोडं आणायचं म्हणल्यावर मग ते नाही, यांना पण टाईम भेटत नाही. तर त्यासाठीच काल सगळेजणच गेलो होतो. काल आणून ठेवला होता, पण नंतर आल्यानंतर काही वेळ भेटला नाही लावायला, त्यामुळं मग आज लावायला घेतला आणि व्हिडिओ पण बनवायचा होता, त्यामुळं मग सामान पण लावून ठेवलं नव्हतं, तसंच ठेवलं. तर हे कोलगेटचं एक पॅकेट आणलं होतं, अगोदर शिल्लक होतं घरात एक, त्यामुळे एकच आणलं. आणि हा अंगाला लावायचा साबण 3 पॅक होते. याचं नाव जो लाईम सोप आहे. तर हे 119ला 3 भेटले. तर घरात जे अगोदर होते ते लक्सचे होते, मग यावेळेस म्हणलं जरा वेगळं आणावं काहीतरी, पण तिथं पण भरपूर व्हरायटीज होत्या, पण त्यातला एक आणला हा. आणि ह्या भांडी घासायच्या साबणा विमच्या आणल्या, ह्या 54 रुपयाला 6 पडल्या. आणि ह्या काय होतं म्हणजे भांडी घासताना पाण्यानं पाण्यानं लगेच संपून जाते, त्यामुळं जरा जास्त आणल्या. आणि त्यानंतर हे बोर्नविटाचं पॅकेट आणलं श्रीसाठी. तर ह्यावरती प्राईस याची 30 रुपये आहे, पण 28ला हे पडलं पॅकेट. त्यानंतर हे किचन वाईप्स, हे मी पहिल्यांदाच आणले, म्हणजे अगोदर वापरत नव्हते, पण बघावं म्हणलं वापरून कसं म्हणजे आहे, कारण मी हे अगोदर यूज पण केलं नव्हतं आणि महाग पण खूप आहे. यावरती ह्याची प्राईस 240 होती. तर ते एक आणलं.
त्यानंतर हे म्हणजे मेन रोजच लागतं खायला चहासोबत, तर हा एक आणला. हा बाय वन गेट वन होता आणि म्हणजे बाय वन गेट वनमध्ये हा 180 रुपये होती प्राईस, तर एकच घेतला तर तो 80 रुपयाला पडला. तर तो एक आणला. आणि त्यानंतर हा हेअरबँड उर्वीसाठी आणला आहे. तर तिला केस आहेत जरा, अजून कापली नव्हती, मग तिच्यासाठी तो बेल्ट आणला, छान वाटला. तर तो 39ला पडला. आणि ही कॉफी आणली, कारण ह्यांनी चहा प्यायचा बंद केला आहे, त्यामुळं मग म्हटलं कॉफी घेऊया. तर एवढं एवढंसंच पॅकेट होतं, पण ते पण खूप महाग पडलं. म्हणजे 50 ग्रॅमचंच होतं ते, 115 रुपयाला एक पॅकेट पडलं. त्याच्यानंतर ह्या मॅगीच्या पुड्या नाश्त्यासाठी आणल्या. म्हणजे मला पण मॅगी आवडते, म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच मॅगी आवडते, त्यामुळं मग त्या पण आणल्या. त्या पण मिक्समध्ये आणल्या, तिखटवाली, परत मला जी आवडती ती ऑरेंज कलरची इप्पी, ती पण आणली. आणि त्यानंतर हे उर्वीसाठी सॅरेलॅक आणलं, तर ते 322ला पडलं एक पॅकेट. आणि त्याच्यानंतर या पिशवीमधलं पण काढलं नव्हतं, त्याच्यावर तसंच ठेवले सगळं. त्याच्यानंतर हा रबर बँडचा एक पॅक आणला, हा 35ला पडला. म्हणजे वेणी वगैरे घालायला छान वाटते तेवढं छोटंसं. त्यानंतर हे टाटा नमक हे 25ला पडलं, कारण घरात अगोदर एक शिल्लक होतं, त्यामुळं एकच आणलं, जास्त काय आणलं नाही. त्याच्यानंतर हा किचन वायपर हा पण नवीन आणला, अगोदर होता पण तो जरा खराब झाला होता, त्यामुळं मग हा नवीन आणला. स्वस्तात मस्त हाच पडला, नाहीतर बाकीचे खूप महाग होते. आणि हा 50ला भेटला, तर हा एक आणला. आणि त्याच्यानंतर आणि हा पॉपकॉर्न एक पॅकेट आणलं, तर हे 9 रुपयाला भेटलं. त्याचबरोबर ह्या मॅगीच्या पुड्या यामध्ये अजून होत्या, राहिल्या होत्या. त्यानंतर हे मायक्रोनीचं एक पॅकेट आणलं. मसाला काय अगोदर होता घरात, त्यामुळं मसाल्याचं पॅकेट काय नाही आणलं. तर नाश्त्याला वगैरे किंवा दुपारी वगैरे भूक लागली का मग मी बनवते पास्ता, तर ते एकच आणलं त्यामुळं, आणि हे पण खात नाही त्यामुळे एकच आणलं. त्यानंतर हे 2 नॅपकिन आणले, म्हणजे छान वाटला. एक 25ला पडला आणि हा व्हाईट कलरचा आहे तो 20ला पडला. तर डीमार्टला गेलो की प्रत्येक वेळेस 1-2 नॅपकिन तरी आणतेच मी. तर किराणाच्या मोठ्या वस्तूमध्ये पोहे 1 किलो आणि हे वरती जास्त होते, तर ते 64 रुपयाला पडले. म्हणजे 55 रुपयाला किलो आहेत, पण ते वर जास्त असल्यामुळे 64ला पडले. पोहे वगैरे काही एवढं म्हणजे जास्त बनवत नाही नाश्त्यामध्ये, बाकीचंच म्हणजे मॅगी पास्ता असंच काहीतरी बनवतो. त्याचबरोबर शेंगदाणे आणले 1 किलो आणि वर जास्त होते थोडे, कारण घरात अगोदर किलोभर होते, त्यामुळं आत्ता पण किलोच आणले. तर हे 133 रुपयाला बसले तेवढे.
त्याचबरोबर ही मूग डाळ आणली, तर ही जरा जास्तच आणली कारण वरण भात वगैरे करायसाठी डाळ म्हणजे लागते, डाळ खिचडी वगैरे करायला. तर ती 1 किलो आणि वरती 300 ग्रॅम होती, तर ही 149ला भेटली. त्यानंतर हा रवा आणला, जास्त नाही, 1 किलोच आणला. 1 किलोला पण थोडं 100 ग्रॅम कमीच आहे. तर हा 35 रुपयाला भेटला. जास्त आणला नाही कारण यांना पण गोड जास्त आवडत नाही, त्यामुळं मी काही जास्त बनवतच नाही, पण कधीतरी तेवढंच उपमा वगैरे करायसाठी तेवढाच आणला थोडा. त्याच्यानंतर हे पिशवीमध्ये खालच्या साईडला मोगरा बासमती तांदूळ आहेत आणि पलीकडच्या साईडला साखर आहे, ती 5 किलो आहे. तर ते बासमती तांदूळ 44 रुपये किलो आहे, मग 266 रुपयाला 6 किलो पडले. आणि साखर होती ती 232ला 5 किलो पडली, म्हणजे 42 रुपयाला 1 किलो पडली. तर अशा प्रकारे मी डीमार्टमधून सामान आणले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.